नमस्कार, स्वागत आहे आपलं मनोज पाटील जरांगे न्यूज नेटवर्कमध्ये. बातमी घनसावंगी तालुक्यातून. घनसावंगी तालुक्यातील चितरवडगाव येथे सामाजिक कार्यकर्ते तसेच माजी सरपंच श्री गजानन भाऊ सोसे यांच्या वतीने जिल्हा परिषद शाळा चितरवडगावला सिमेंट खुर्च्या सप्रेम भेट. सविस्तर माहिती अशी की घनसावंगी तालुक्यातील चितरवडगाव येथील माजी सरपंच गजानन भाऊ सोसे यांच्या आजी आजोबाच्या स्मृती दिनानिमित्त कैलासवासी आप्पासाहेब सोसे व लक्ष्मीबाई सोसे आजी आजोबा यांच्या स्मृतिप्रित्यर्थ तसेच यशस्वी सोसे यांच्या जन्मदिवसानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मौजे चितरवडगाव या शाळेशी पाच सिमेंटी खुर्च्या सप्रेम भेट देण्यात आल्या. यावेळी उपस्थित चितरवडगावचे माजी सरपंच गजानन भाऊ सोसे तसेच जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक संतोष भिसे सर तसेच संतोष वाघमारे सर, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच पेंटर व कारागीर मोठ्या संख्येने ग्राम ग्रामस्थ उपस्थित होते. तरी गजानन भाऊ सोसे यांचे शालेय समितीच्या वतीने तसेच शाळेतील शिक्षक व इतर कर्मचाऱ्याच्या वतीने गजानन भाऊ सोसे यांचे आभार मानले. कॅमेरामॅन अर्जुन आमटेसोबत प्रतिनिधी सुनील भले, मनोज पाटील, जरांगे न्यूज नेटवर्क, चितरवडगाव.